तर आता पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या. जळगावात सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचल्यानं कापूस पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे मोठं नुकसान होतंय. वेगवेगळ्या स्वरूपाचे तणनाशक खतं यांचा वापर करत पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. तर शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
जळगाव जिल्हा हा कापसासाठी प्रसिद्ध आहे, मात्र सातत्यानं रात्री होणाऱ्या पावसामुळे शेतकरी हैराण झालेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कापूस लागवड केलेले, मात्र सातत्यानं पावसामुळे शेतामध्ये पाणी साचल्यामुळे कापसाला मोठा रोगराईचा सामना, पिकांना रोगराईचा सामना करावा लागतो. कशा पद्धतीचं त्याचं नुकसान होतं यासाठी आपल्यासाठी बोलण्यासाठी या, या, या ठिकाणचे शेतकरी आहे.
त्या पिकाला जास्त पाणी झाल्यामुळे पीक जळतं आणि येणारं जे उत्पन्न आहे ते झिरो होतं. येणारं उत्पन्न झिरो होतं. याच्या याचं कारण असं आहे की पाणी जास्त पडलं तर फुलपाती लागणार नाही, फुलपाती नाही लागणार तर बोंड किडलेला येईल, बोंड किडलेला आला तर ते वेचायला म मजूर व्यवस्थित वेचणार नाही, माल विक्री करायला गेला तर माल व्यवस्थित विकला जाणार नाही. म्हणजे या सर्व गोष्टीमध्ये हे जलचक्र जे आहे हे सर्व एक निसर्गावर अवलंबून आहे. पण निसर्गाने गेल्या सात दिवसापासून जो मुसळधार पाऊस चालू केला आहे त्याच्यामुळे शेतकरी एकदम चिंतेत हलाल झाले. त्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये जे होणारं नुकसान आहे त्याच्यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी मदत करावी ही आमची एक अपेक्षा आहे.
निश्चित सातत्यानं होत असलेल्या पावसामुळे शेतकरी हैराण झालेला आहे आणि जे पीक आहे कापसाचं त्याच्यावर रोगराई पडलेली आहे. शासनाकडची, शासनाच्या वतीनं मदत व्हावी अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची मागणी आहे. Valmik Joshi, Zee media, Jalgaon.
तर आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. चला सावली पेरूयात या वृक्षारोपण चळवळीची सुरुवात लातूरमधून करण्यात आली. वृक्ष लागवडीची मोहीम सह्याद्री देवराई प्रतिष्ठान राबवत आहे. अभिनेता सयाजी शिंदेंनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केले. विद्यार्थ्यांमध्ये वृक्ष लागवडीची आवड निर्माण व्हावी यासाठी त्यांना बियांचं वितरण देखील करण्यात आलंय. तसंच लातूर जिल्ह्यातल्या एक लाख मुलांना एक लाख पिशव्या आणि विविध वृक्षाच्या बियांचं वाटप करण्यात आलंय. देशी केंद्र विद्यालयात झालेल्या कार्यक्रमादरम्यान सयाजी शिंदे यांनी विद्यार्थ्यांसोबत नृत्य केलंय. नंदुरबार तालुका आणि शहर परिसरात दमदार पावसामुळे समाधान व्यक्त केले जात आहे. नदी नाले प्रवाहित झाले असून तालुक्यातील धरणांच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. तर नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वीरचक्र धरणात पाणीसाठा चार मीटरनं वाढला असून धरणात आता एकोणतीस टक्के पाणीसाठा झाला. हे धरण भरल्यास नंदुरबारकरांची पाणी टंचाईची समस्या सुटणार आहे. सोबतच परिसरातील शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. तर या भागात पाऊस पडत नसल्यामुळे विहीर आटल्या होत्या, तसंच सिंचनाचा प्रश्न गंभीर झाला होता. मात्र आता समाधानकारक पाऊस पडत असल्यामुळे सिंचनाचा आणि शेतीचा प्रश्न सुटला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण.
नंदुरबार जिल्ह्यात तीन ते चार दिवसांपासून असलेल्या ढगाळ वातावरणामुळे पिकांवर अळ्यांचा प्रादुर्भाव दिसून येतोय. सलग पडणारा पाऊस आणि ढगाळ वातावरणाचा मिरची, मका आणि सोयाबीन पिकाला मोठा फटका बसतो. याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध कीटकनाशकांची फवारणी करण्यात येते. मात्र अजून जिल्ह्यात दोन ते तीन दिवस पावसाचे वातावरण कायम राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातील काही भागांमध्ये रानडुकरांनी उच्छाद मांडलाय. रानडुकरांच्या टोळ्यांमुळे ऊसाच्या शेताचं मोठं नुकसान होत आहे. वन विभागाने या रानडुकरांचा बंदोबस्त करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. धुळे जिल्ह्यात यंदा दीड लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभाग नोंदवला. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा शेतकऱ्यांची संख्या वाढली आहे. सर्वाधिक पीक विमा सिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी काढला. यवतमाळ जिल्ह्यात सोयाबीन पिकांवर पिवळा व्हायरस म्हणजे येलो मोझेक आणि पांढऱ्या माशीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेकडो हेक्टरवरील सोयाबीन पिकं धोक्यात आली आहेत. या ठिकाणी कृषी अधिकारी आणि शास्त्रज्ञांनी भेट दिली. गेल्या वर्षी देखील या व्हायरसचा प्रादुर्भाव झाला होता. परिणामी शेतकऱ्यांना पिकांवर नांगर फिरवावा लागला. तर या रोगामुळे नुकसान झाल्यास पीक विम्याचा लाभ मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मध्य maharashtra ला हवामान विभागानं आज रेड अलर्ट जारी केला. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. पालघर, पुणे, साताऱ्यात रेड अलर्ट आहे, तर mumbai तही आज मोठ्या पावसाची शक्यता आहे. अहमदनगरच्या भंडारदरा आणि निळवंडे धरणातून प्रवरा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रवरा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पुराचं पाणी नदीकाठच्या शेतात शिरल्यानं शेतीचं मोठं नुकसान झालं. रायगड जिल्ह्याच्या उत्तर भागात पाऊस आहे. अलिबाग, पेण, कर्जत, खालापूर, खोपोली भागात अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. दक्षिण रायगड जिल्ह्यात मात्र पावसाची विश्रांती. आज रायगड जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं वर्तवला. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात काळ नदीनं धोका पातळी पातळी जी इथे ओलांडली, त्यामुळे कुंभारवाडा परिसरातील जकात नाका रस्त्यावर नदीचं पाणी आलंय. यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. जोरदार पावसामुळे काळ नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. पुण्यातील भोर, वेल्हा, मुळशी, मावळ आणि भीमाशंकर या डोंगर माथ्यावर जोरदार पाऊस पडतो. या भागात दीडशे ते दोनशे मिलीमीटरच्या पावसाची नोंद झाली. चोवीस तासांपासून या भागात पाऊस बरसतोय. आज पुणे जिल्ह्यात हवामान विभागानं पावसाचा रेड अलर्ट जारी केला. लोणावळ्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. गेल्या चोवीस तासात शहरात दोनशे बत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. हवामान विभागानं घाटमाथ्यावर दोन दिवस पावसाचा रेड अलर्ट दिला. त्यानुसार पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा अधिक पावसाची नोंद झाली.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.